महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलंय, पण मुंबई हा त्यांच्यासाठी कळीचा मुद्दा ठरतोय. महाविकास आघाडीत कुरबुरी सुरू असल्याच्या बातम्या विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजायला लागल्याच्या दिवसापासून सुरू असल्याचं आपण पाहतोय. आता पुन्हा एकदा अशाच प्रकारची बातमी पाहायला मिळते. महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या जागांवरून फटाके फुटताना आता पाहायला मिळत आहेत. सध्या दिवाळ सण तसा दूर आहे, पण राजकीय फटाके आत्तापासून फुटतायत. मुंबई म्हणजे देशाची आर्थिक राजधानी. देशाच्या अर्थकारणाची सूत्र मुंबईतनं हलवली जातात म्हणा किंवा देशाचं आर्थिक सत्ता केंद्र म्हणून मुंबईला ओळखलं जातंय. मग हे सत्ता केंद्र इतकी वर्ष एकसंघ शिवसेनेच्या ताब्यातच आहे. आजवर मुंबई म्हटली की Shivsena हे समीकरण कायम मनावरती कोरलं गेलेलं. मग हे आर्थिक सत्ता केंद्र सहजासहजी Shivsena म्हणजे आत्ताची उबाठा कशी सोडेल? कारण Congress चं तसं अस्तित्व मुंबईत किंवा राष्ट्रवादी Congress चंही अस्तित्व तितकंसं मुंबईत पाहायला मिळत नाही. वर्षानुवर्षे या मुंबईत एकसंध शिवसेनेचा आवाज घुमलाय, मात्र आता परिस्थिती तशी नाहीये हे उबाठा सेनेला कोण सांगणार? उबाठा अजूनही बाळासाहेबांच्या शिवसेनेसारखी राहिलेली नाही हेही त्यांना अजून पचायला कठीण जात आहे. Congress ने लोकसभेत लहान भाऊ राहूनही केलेली मोठी कामगिरी आता त्यांना महाविकास आघाडीतला मोठा भाऊ असल्याची स्वप्न दाखवतंय आणि मुंबईतही आता Congress पाय पसरू पाहत आहे. मग मुंबईत आम्हालाही राहू द्या की रं असं म्हणत Congress आता मुंबईतही शिवसेनेशी तडजोड करू पाहते. आणि नेमक्या याच गोष्टीवरून उबाठाचा इगो दुखावला गेलाय आणि त्याचे फटाके मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाजायला सुरुवात झाली. राजकारणाचा हा फड आम्ही तुम्हाला आणखी विस्तृतपणे सांगणारच आहोत, मात्र त्याआधी आपल्या हक्काच्या Gheun Taak या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरती आम्ही दहा हजारांच्या टप्प्याकडे झपाट्यानं वाटचाल करतोय. व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि या राजधानीवर ज्याची सत्ता त्याच्या आधी कुबेराचं भांडार. मग याच कुबेराच्या तिजोरीवरती कोणी हात टाकत असेल तर यातना होणार ना. उबाठाकडे मुंबईत सर्वच जागा लढण्याचा जोर राहिलेला नाही हे यांना सांगणार कोण? आणि तसंही युती किंवा आघाडी म्हटली की जागा वाटप होणं अत्यंत स्वाभाविक आहे. मग दिल्या काही जागा Congress ला किंवा राष्ट्रवादीला तर फारसा काही फरक पडणार आहे का? उलट निर्माण झालाच तर तो एकोपा होईल. असो, आपण आधी महाविकास आघाडीतल्या मुंबईतल्या कोणत्या जागांवरती कोणता पक्ष आग्रही आहे त्यावरती एक नजर टाकूया. सगळ्यात पहिल्यांदा Shivsena उबाठा गट कोणत्या जागांवरती आग्रही आहे पहा. शिवडी, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, अंधेरी पूर्व, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, दहिसर, वडाळा, घाटकोपर पश्चिम, गोरेगाव, अणुशक्तीनगर आणि वर्सोवा. आता Congress कोणत्या जागावरती आग्रही आहे? धारावी, चांदिवली, मुंबादेवी, मालाड पश्चिम, सायन कोळीवाडा, कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वर्सोवा, वांद्रे पश्चिम, घाटकोपर पश्चिम, कुर्ला, भायखळा, जोगेश्वरी पूर्व, मलबार हिल, माहीम, बोरिवली आणि चारकोप. आणि राष्ट्रवादी Congress आता कुठच्या जागांवरती आग्रही आहे मुंबईत ते पण पाहूयात.
सगळ्यात पहिल्यांदा अणुशक्तीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, कुर्ला, अंधेरी पश्चिम, दहिसर. आता अनुक्रमे उबाठा, Congress आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाने मुंबईतल्या या जागांवरती आपला दावा सांगितला. मात्र खरी कहाणी आता आहे. आता मुंबईतल्या ज्या जागांसाठी Congress आणि Shivsena उबाठा आग्रही आहे तिथे खरी गंमत येणार आहे, किंवा तिथे उबाठा Congress ला दाबण्याचा प्रयत्न करणार, जसा प्रयत्न त्यांनी लोकसभेला केला होता. म्हणजे एखाद्या जागेवरती आघाडीची चर्चा न करता थेट उमेदवार द्यायचा आणि मग तोंडावर कसं पडायचं हेही या लोकसभेत उबाठाने करून दाखवलंय म्हणा. म्हणजे पैलवान चंद्रहार पाटीलला उमेदवारी जाहीर केली उद्धव ठाकरेंनी, ती Congress ची जागा होती. मात्र विशाल पाटलांनी अगदी अपक्ष लढत Congress च्याच विरोधात जात चंद्रहार पाटलाला आसमान दाखवलं होतं, हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. असाच काहीसा जोर Uddhav Thackeray पुन्हा एकदा लावणार, तो भायखळा, कुर्ला, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व आणि माहीम या जागांसाठी, कारण या जागांवर Congress ने आणि उबाठाने दोघांनाही आपला दावा जो आहे तो सांगितलेला आहे. इथे मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम हा आपला हक्काचा मतदार आहे असा Congress चा दावा आहे. लोकसभा निवडणुकीचा कल पाहता विधानसभेतही त्यांची मतं मिळतील असं Congress ला वाटतं. पण मुंबईतल्या जागांचं प्रमाण वाढवायचं असेल तर मुस्लिमांना कवटाळण्याशिवाय पर्याय नाही हे उबाठा गटाला सुद्धा समजून चुकलंय. याच मुद्द्यावरून आता Congress आणि उबाठाचं वाजणार असं दिसतंय आणि यासाठी Congress ला या जागा मिळू नयेत यासाठी वेळप्रसंगी Uddhav Thackeray दिल्ली वाऱ्या सुद्धा करू शकतात. मात्र आता Congress श्रेष्ठी त्यांना फारसं एंटरटेन करणार नाहीत हेही तितकंच खरं आहे, कारण लोकसभेत Congress ला मिळालेलं यश, विधानसभेत बाजी कोण मारणार, युती की आघाडी हे घोडा मैदान अद्याप खूपच दूर असलं तरीही मविआच्या या भांडणात बाजी कोण मारणार हे पाहायला मजा येणार आहे. खूप राजकीय फटाके वाजतील, आम्ही करून दाखवल्यासारख्या घोषणा होतील, मुंबई कोणाची जागीर नाही असा दावा केला जाईल, एकमेकांवरती दबाव तंत्राचा वापर केला जाईल आणि सरते शेवटी जो जीता वही सिकंदर म्हणत मग सर्वजण प्रत्यक्ष निवडणुकांच्या तयारीला लागतील. हा फुटेल, तो तिकडे जाईल, हा बाहेरून पाठिंबा देईल, याला तिकीट मिळणार नाही, असं सारं या कहाणीत म्हणजे राजकीय कहाणीत पाहायला मिळेल आणि मग साठा उत्तराची कहाणी सुफळ संपन्न होईल. तुम्हाला या लढाईत बाजी कोण मारणार असं वाटतं? पटकन व्यक्त व्हा Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taakला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. तुमच्या आशीर्वादाने आम्ही दहा हजारांचा टप्पा कोणतीही जाहिरात न करता अगदी गाठाच्या जवळ पोहोचलोय. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.